नमस्कार, मी विजया वामन. सध्या चिंचवडच्या पोटनिवडणुकीचं वारं वाहत आहे. या ठिकाणी तिहेरी रंगत जी आहे ती पाहायला मिळत आहे. या तिहेरी लढतीमध्ये भाजपाकडून अश्विनी जगताप या उमेदवार आहेत, महाविकास आघाडीचे नाना काटे रिंगणात आहेत, तर राहुल कलाटे अपक्ष म्हणून आहेत. अशामध्येच लक्ष्मण भाऊ जगताप जे या ठिकाणचे 3 टर्म आमदार राहिलेले आहेत, त्यांच्या बाजूने प्रचंड सहानुभूतीची लाट आहे. कार्यकर्त्यांना काय वाटतं, निवडणूक बिनविरोध व्हायला हवी होती का? नाना काटे आणि राहुल कलाटे यांचं आव्हान ते नेमकं कसं पेलणार आहेत? या सगळ्या गोष्टींबाबत आपण भाजपाचे RPIचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत. या निवडणुकीकडे कसं पाहता?
या निवडणुकीमध्ये तसं पाहिलं तर ही निवडणूक बिनविरोध व्हायला पाहिजे नव्हती, कारण कैलासवासी लक्ष्मण भाऊ जगताप यांचे गेले 15 वर्ष या मतदारसंघामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे काम होतं. एक पिंपरी चिंचवड शहराचा विकास जर प्रामुख्याने आपल्याला या ठिकाणी जर दिसत असेल तर आमदार कैलासवासी लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या माध्यमातून या शहराचा विकास झालेला आहे. आणि या दरम्यानच्या काळामध्ये कैलासवासी लक्ष्मण भाऊंचं दुःखद निधन झालं आणि निधन झाल्याच्या नंतर आम्हा सर्व पिंपरी चिंचवड शहरातील सर्व नागरिकांना वाटत होतं, जनतेला वाटत होतं की सदरची निवडणूक बिनविरोध व्हावी, परंतु विरोधी पक्षाला या ठिकाणी त्यांनी त्यांचे उमेदवार उभे केले. असो, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला तो निवडणुकीचा हक्क असतो त्या, परंतु या निवडणुकीमध्ये आदरणीय श्रीमती अश्विनीताई जगताप या प्रचंड बहुमताने निवडून येतील, कारण कैलासवासी लक्ष्मणभाऊ जगताप यांचं काम आणि जनतेला सातत्याने दिलेलं त्यांनी प्रतिसाद, लक्ष्मणभाऊंनी अनेक अशी विधायक कामं या मतदारसंघामध्ये, या शहरामध्ये केलेली आहेत. मग आरोग्य शिबिराच्या माध्यमातून असो, अनेक असे सर्वसामान्य गोरगरीब जनतेला शासकीय लाभसुद्धा लक्ष्मणभाऊंनी मिळवून दिलेला आहे. तर मी प्रामुख्याने जनतेला आवाहन करतो की येत्या या निवडणुकीमध्ये आदरणीय अश्विनीताई जगताप यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करा आणि कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आदरणीय अश्विनीताई जगताप यांना निवडून द्या.
लक्ष्मण भाऊ जगतापांनंतर 2 नंबरची मते जी आहेत ती राहुल कलाटेंनी घेतलेली आहे. 2019ची आणि 2023च्या निवडणुकीमध्ये मोठा फरक आहे. मग राहुल कलाटे या उमेदवाराकडे तुम्ही कसे पाहता?
आम्ही या निवडणुकीमध्ये आमच्या उमेदवाराकडे पाहतो, कारण आदरणीय श्रीमती अश्विनीताई जगताप या निवडणुकीमध्ये प्रचंड अशा मताधिक्याने निवडून येणार आहे. मग समोरचा उमेदवार कोण आहे आम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही आहे.
बरं, काय वाटतं, विश्वास वाटतो कमळ फुलेल?
नक्कीच 100% विश्वास वाटतो. तुम्ही आता प्रश्न विचारला होता की राहुल कलाटे यांना मागच्या वेळेस 2 नंबरची मतं मिळाली होती, पण त्यावेळेस त्यांना इतर म्हणजे राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, त्यांनी भाऊंच्या विरोधात हे करून राहुल कलाटे यांना पाठिंबा दिला होता, त्याच्यामुळे त्यांना एवढी मतं मिळाली होती. आता ह्यावेळेस एवढी मतं त्यांना मिळणार नाही. आमच्या अश्विनीताई जगताप 50,000 प्लस मतांनी यावेळेस निवडून येतील असं मला खात्री आहे.
हा,
काय वाटतं, विश्वास वाटतो?
हा, बरोबर.
मला पूर्ण विश्वास आहे.
बरं.
Bhajap Republican Party of India Athawale गटाचे आम्ही संलग्न म्हणून गेले 15 वर्षापासून काम करतो आहोत. BJP आणि RPI जिथे जिथं आठवले साहेब ज्या ज्या पक्षात जातात तो त्या पक्षाचा नेता असो, खालचे कार्यकर्ते असो, सगळे विजयी होतात असा पूर्ण मला विश्वास आहे. आणि अश्विनीताई जगताप हे माझ्या मते ह्यावेळेस एक तर भावनिक होऊन आणि सगळा जनतेचा जो कल आहे, जो विश्वास आहे, त्यांच्यावर जो प्रेम आहे अश्विनीताई जगतापावरती आहे, ते पूर्णपणे 1 लाख मताने माझ्या मताने ते निवडून येतील आणि एवढं मला भरोसा आहे, एवढं मी सांगतो. 2 मिनटं थांबतो.
अजित पवार यांनी प्रचार करताना असं म्हटलेलं आहे की लक्ष्मण भाऊ जगतापांना मोठे करणारे आम्ही होतो, त्यांना स्थायी समिती सदस्यपद असो, नगरसेवक असो किंवा आमदारकीपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा राहिलेला आहे आणि आता ते भाजपवासी झालेले आहेत. त्यामुळे असं वाटतं का अजित पवारांच्या या विधानाचा फटका अश्विनी जगताप यांना बसू शकतो?
नक्कीच तुम्ही जे बोलले ना असं काही होणार नाही, कारण कोण कोणामुळं मोठा झाला आहे ही जनताच सांग. लक्ष्मण भाऊंचं काम गेली 15 वर्षे आमदार होणं, त्यांचा मतदारसंघात जो आज वलय आणि कार्यकर्ता तयार आहे. आज आपण खरंच तुम्ही या ठिकाणी इथं मुलाखत घेताय, पण ज्या जागेवर ज्या रोडवर उभे आहेत हा रोडसुद्धा लक्ष्मण भाऊंनी बनवलेला आहे. आणि त्यामुळं असं कोणी म्हटलं याच्यामुळं त्याच्यामुळं, पण कार्यकर्त्यामुळे सगळे मोठे आहेत. आणि लक्ष्मण भाऊंचा कार्यकर्ता आज ह्या मतदारसंघात एकनिष्ठ आहे आणि भाऊंच्या पाठीमागं या ठिकाणी ठामपणे लक्ष्मण जगतापांचा हा प्रत्येक कार्यकर्ता अश्विनीताईंना पाठिंबा देण्यासाठी आज तुम्ही खरंच तुम्ही फिरत असाल पिंपरी चिंचवड शहरमध्ये अनेक उमेदवारांचा आम्ही सांगत नाही, परंतु कार्यकर्ता जो आहे तो भाऊंचा असा सक्का कार्यकर्ता आहे, त्यामुळे इथं काही असं काही होणार नाही. आणि अश्विनीताई जगताप ह्या प्रचंड मताने निवडून येतील. तुम्ही मगाशी सांगितलं अपक्ष उमेदवार आणि हे, तर त्यावेळेस खरं आता तुम्हाला सांगतो, मागच्या इलेक्शनमध्ये हे जे अपक्ष आता कलाटे आहेत हे अपक्ष होते, पण राष्ट्रवादी काँग्रेसला एवढी भीती होती की लक्ष्मण भाऊ पुढे त्यांना उमेदवार देता नाही आला. हाच विजय तिथं त्यावेळेसच होता आणि तोच कार्यकर्ता आज पण या मतदारसंघात आहे. त्यामुळं निश्चितच अश्विनीताई जगताप यांचा प्रचंड मताने विजय होईल एवढंच या ठिकाणी सांगतो.
100% कमळ फुलणार.
100% कमळ फुललेलाच आहे. आता आपला आवाज या चॅनल ही तर मुलाखत घेते ना, आपला आवाज आणि हा जनतेचा आवाज, आपण एकमेकांचा आवाज, खरंच ह्या चॅनलला मी धन्यवाद देतो, तुम्ही आमची मुलाखत घेताय. परंतु हा आपला आवाज तसा जनतेचा आवाज हे अश्विनीताई जगतापच्या पाठीमागं संपूर्ण कार्यकर्ता मतदारसंघात आणि प्रचंड लीडनी, आम्ही तर सांगतो 1 लाख फरकाच्या पुढं निवडून येणार म्हणजे येणार, हे 100% कमळच निवडून येणार ही तुम्हाला खात्री देतो.
ठीक आहे. तर चिंचवडचा बालेकिल्ला जो होता तो लक्ष्मण जगताप यांनी एक हाती सांभाळलेला आहे. लक्ष्मण जगताप ज्या बाजूने म्हणतील त्या बाजूने वारं जे आहे ते वारं वाहत असतं. राजकारणातील वारं ही लक्ष्मण भाऊ जगताप ज्या एक्क्याच्या नावावर ते वारं फिरवतील त्या एक्क्याच्या नावावर ते वारं फिरत होतं. आणि आता पाहणं हे गरजेचं आहे की लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या पश्चात अश्विनीताई जगताप किती मतांचं लीड घेऊन निवडून येतात आणि नाना काटे राहुल कलाटे यांचं आव्हान कसे पेलतात. कॅमेरामॅन भानुदास हिवराळेसह मी विजया वामन, आपला आवाज.